सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. संगमनेर शहराकडून गुंजाळवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर गंगासृष्टीच्या जवळ एम एच बी या दालनाचा शुभारंभ झालाय. हासेबंधू यांनी M H B custom detailing and modification studio याची निर्मिती केली आहे. शिर्डी लोकसभेचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते हे उद्घाटन झालंय. तर याप्रसंगी महंत सीताराम गिरीजी महाराज, वरपे उद्योग समूहाचे संचालक ज्ञानेश्वर वरपे, आनंद हासे, भगवान जायभाय आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी संजय हासे, स्वामी हासे आणि प्रशांत हासे यांनी सर्वांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संजय कडलग यांनी केलं, तर आनंद हासे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. महंत सीताराम गिरीजी महाराज यांनीही या दालनाला शुभेच्छा दिल्यात.
या दोघा नवउद्योजकांनी या ठिकाणी एक वेगळा आदर्श घालून दिलेला आहे सर्व युवकांना. या ठिकाणी त्यांचे स्नेही मच्छिंद्र पाटील राणे यांच्या या जागेमध्ये, सहा गुंठ्याच्या जागेमध्ये भव्य असं दालन या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. जनरली आपण फोटो स्टुडिओ नाव ऐकलेलं आहे, सिनेमा स्टुडिओ नाव ऐकलेलं आहे, पण या आजच्या जमान्यामध्ये, त्या आधुनिक जमान्यामध्ये या ठिकाणी डिटेलिंग, मॉडिफिकेशन, डेंटिंग, पेंटिंग असा स्टुडिओ या ठिकाणी त्यांनी उभा केलेला आहे. एक आदर्श स्टुडिओ या ठिकाणी उभा केलेला आहे. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये मॉडिफिकेशन करण्याचं नेहमी इच्छा ठेवतो. ड्रीम आपण ज्याला म्हणतो, समोर लिहिलेले we keep our dream, तुमचं स्वप्न आम्ही पूर्ण करूया. आणि म्हणून गाडीच्या बाबतीत ज्यावेळेस एखादी गाडी जुनी गाडी होते त्यावेळेस त्या गाडीचं पूर्ण मॉडिफिकेशन, कलरिंग वगैरे करून त्याप्रमाणे तसं आर टी ओला त्या कलरिंगचं वगैरे डिटेलिंग यांच्या मार्फत जात आहे. म्हणजे एक अतिशय सुंदर असं दालन हे आपल्या संगमनेरच्या नगरीमध्ये राजापूर आणि संगमनेरच्या या रोडवरती सुरू केलेलं आहे. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मला दिलेलं आहे. खरोखरच मी संयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या कार्यक्रमासाठी हासे परिवाराच्या वतीने उपस्थितांचे या ठिकाणी थोडक्यात आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून माजी खासदार वाकचौरे साहेब या ठिकाणी आले होते, त्यांनी उद्घाटन केलं आणि आपलं शुभेच्छापर मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे कपालेश्वर खांदेश्वरचे कपालेश्वरचे महाराज हे या ठिकाणी आणि त्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि या तरुण उद्योजकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
कितना बड़ा खेल हो गया. वैसे श्री रामचंद्र जी खेल खेल में ही रावण को मार दिया था, वही तरह सबको सुख दे दिया था. जैसे मोदी ने सब कुछ कर दिया, सबको आनंद दे दिया, उसी तरह से ऐसे पुत्र को जन्म दिए जैसे पुत्र ने आज शोभा बढ़ाई थी, वैसे पुत्र को जन्म दिए जो कि आज संसार आज संगमनेर तालुका के अंदर में उन्होंने इतनी बड़ी शोभा बढ़ाई.
कोणताही व्यवसाय सचोटी आणि प्रामाणिकपणे केल्यास यश निश्चित मिळतं आणि या व्यवसायामध्ये हासेबंधूंना चांगलं यश मिळेल, अशा शुभेच्छा माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिल्या.
या ठिकाणी हसे परिवाराने एक नव्या दालनामध्ये नव्या विषयामध्ये प्र प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे प्रभात आणि स्वामी या दोन मुलांनी, स्वामीचा विषय वेगळा आहे पण प्रभात मला वाटतं याच्यामध्ये नैपुण्य मिळवलेलं आहे. आणि प्रभातनी हे नवं दालन म्हणजे आपल्याला या विषयाची मला देखील एवढी कल्पना नाही, तुम्हालाही नसणार आहे, परंतु आजच्या काळामध्ये गरज असलेलं आणि उद्याच्या काळा कालखंडामध्ये याची नितांत गरज असणारं असं हे दालन आहे. आणि प्रत्येक कुटुंबाजवळ टू व्हीलर तर सर्वांजवळ आहे, पण आता फोर व्हीलर देखील सर्वसामान्य असेल, मध्यम असेल, आता प्रत्येकाकडं येऊ घातलेली किंवा आहे देखील आहे. आणि या फोर व्हीलर गाड्यांचं खऱ्या अर्थानं डेंटिंग आणि मॉडिफिकेशन करण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि त्यासाठी एम एच बी हे दालन नव्याने या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अनेक प्रायव्हेट लोक यामध्ये व्यवसायामध्ये नाही, पण खऱ्या अर्थाची विश्वासार्हता आणि याबाबतचं अचूक ज्ञान कितपत आहे मला माहीत नाही, पण आमच्या या तरुण मित्रांनो याबद्दलचं मी माहिती घेतली तर अचूक ज्ञान, अचूक माहिती आणि अचूक अनुभव त्यांनी प्रतिपादन केलेला असल्यामुळे ग्राहकाला निश्चितपणानं चांगली सेवा मिळेल. आणि मी उद्घाटन करते वेळी सुचवलं आणि सांगितलं की आयुष्यामध्ये माणसाच्या जवळ जर प्रामाणिकपणा असला तर आपोआप विश्वास संपादन होतो. अप्रामाणिकपणा काही काळ टिकतो, परंतु अप्रामाणिकपणा माणसाला आयुष्यातून उठवत असतो. म्हणून किती मिळाले किती मिळतील यापेक्षा माणसाचं माणूसपण संपादन करणं किंवा विश्वास संपादन करणं हे प्रत्येकाच्या व्यवसायामधलं मोठं कर्तव्य आहे. आणि ते तू बजाव त्यांनी हो केलं, मला आनंद वाटला आणि निश्चितपणानं तो आयुष्यामध्ये यशस्वी होईल. अशा प्रकारचे अनेक दालनं त्याच्याकडनं निर्माण होत आणि ही खऱ्या अर्थानं अत्यंत तरुण आहेस. उद्याच्या कालखंडामध्ये काय झालं, एखाद्या कंपनीचा तो मालक सुद्धा होऊ शकशील. फोर व्हीलर गाड्याची नव्यानं आता इलेक्ट्रॉनिक गाड्याच बाजारात येणार आहे आणि ठरवलं तर इलेक्ट्रॉनिक गाड्या देखील बाजारात तू आणू शकशील. असा हो अशी प्रार्थना साईबाबाजवळ ठेवील. अनेक छोट्या कुटुंबातल्या माणसानं जर ध्येय ठेवलं तर ते ध्येय तो गाठू शकतो. आणि आजच्या या युगामध्ये अनेक गोष्टी आहेत, सरकारी बँका आहेत, फायनान्सच्या अनेक सुविधा आहेत, त्यामुळे करणाऱ्या माणसाला कुठेच कमी पडणार नाही. आणि मला असं वाटतं हे तू करो, हे तुझ्याकडनं शक्य हो, अशी पुनश्च प्रार्थना. आणि या कुटुंबाला, सर्वसामान्य कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, आणि या कुटुंबात हे नवोदित हा नवोदित हा उद्योजक आपल्यासमोर आपल्या वतीनं, माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
या एम एच बी दालनाच्या माध्यमातून दुचाकी आणि चारचाकी गाड्यांचं मॉडिफिकेशन केलं जाणार आहे. यामध्ये ceramic coating, P P F and films coating, graphene coating, custom painting, custom wraps and graphics, hydrographics painting, bike and car accessories, body kits, custom interior, washing and interior detailing, general checkup, servicing आदी कामं या ठिकाणी करण्यात येणार आहेत, अशी माहिती एम एच बी कस्टमचे संचालक स्वामी हासे यांनी दिली.
M H B custom and detailing and modification studio या नावाने आज दालनाचा शुभारंभ केलेला आहे आणि आज शुभारंभ केला आहे आणि त्यासोबतच आपण जे जे काम करणार त्या कामांची मी थोडक्यात जरा माहिती देतो. तर आपण करत आहे त्याच्यात आपण पेंट करेक्शन, जे पेंट उन्हाने, बर्ड ड्रॉपिंगना किंवा असं बाहेर पावसाच्या पाण्याने, खाऱ्या पाण्याने जे क खराब होतात त्याच्यात आपण पेंट करेक्शन करतो. Washing, detailing, ceramic coating, P P F wrap आणि डेंटिंग पेंटिंग असे आपले काम आहेत. आणि याच्यात मॉडिफिकेशनमध्ये बॉडी किट्स वगैरे, गाड्यांचे बंपर किट्स, हेडलाईट्स वगैरे आपण चेंज करतो. ॲक्सेसरीज पण आपल्याकडे आहे. अशा कार्य कार्य करतो आपण या कार्यक्षेत्रात. आणि माझं हसे पाटील <coughs> वॉशिंग वगैरे पण आपलं आहे. त्याच्यात वॉशिंग बेसिक आपले वॉशिंगपासून तर आपल्याकडं पन्नास हजारापासून तर दोन लाखापर्यंतची सेवा भेटते. अशा प्रकारच्या आपल्या गाड्या regarding, two wheeler, four wheeler regarding काम आहे. आणि पी पी एफ वगैरे, पेंट प्रोटेक्शन फिल्म नावाची व वस्तू आहे, मतलब जी फिल्म गाडीवर लावल्यावर गाडीच्या पेंटचं प्रोटेक्शन होतं. आणि सिरामिक कोटिंग ही एक लेअर आहे जी कोटिंग केल्याने गाडीचा कलर वाचला, कलरमध्ये जे फेड येते उन्हाने किंवा बर्ड ड्रॉपिंग किंवा ॲसिड रेननी ती येत नाही. आणि आपलं स्लोगन आहे बिल्ड लाईक your dream, म्हणजे तुमच्या स्वप्नाप्रमाणे तयार करा. आणि एम एच बीचा फुल फॉर्म म्हणजे मोटोहॉलिक बायकर, जसं काय बाईक किंवा गाड्यांबद्दल वेड असलेला ध्येय, त्या सगळे प्रॉपर जसं काय त्याला ब वेड आहे, याचा अर्थ तो एम एच बी कस्टमचा. आणि माझ्या हासे परिवाराच्या वतीनं मी विनंती करतो की एकदा न नक्की भेट द्या आणि आमची सेवा करण्या तुमची सेवा करण्याची संधी द्या आणि एकदा भेट देऊन नक्की अवश्य बघा.
या कार्यक्रमासाठी नागरिक आणि राजापूरचे ग्रामस्थ तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.